तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मला भटकंती खूप आवडते आणि खास करून जेव्हा मित्रांसोबत भटकंती करायला मिळते तेव्हा अजून मजा येते. मी आलोय रॉयल गोल्डफील्ड रिसॉर्टला. अनिल छाजेड नावाचा माझा खूप खेळप्रेमी मित्र आहे, त्यांनी ही जागा डेव्हलप केली त्याच्या मित्रांसोबत. क्लबमध्ये चला म्हणजे खरी काय मजा आहे तुम्हाला. मंद वाहणारा वारा, चॅनल इफेक्टने येणारा वारा, समोर ग्राउंड आणि नंतर जेव्हा जेवायला बसतो तेव्हा बघा एकदम फ्रेश पॉपलेट दिलेला आहे ग्रिल करून. आहा, क्या बात आहे. येऊ दे येऊ द्या. मेंबरशिप मी घेतली पाच वर्षापूर्वी, आता तर हे एवढं सुंदर झालंय, तुम्ही विचार नक्कीच करा. त्यामुळे आता एक शॉट मारतो आणि मग थांबवतो, कारण काय आहे, अखेर महत्व याला असतं. Sunandan Lele, royal Goldfield, Dapoli.